नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. यामध्ये ड्रिल मशीनमध्ये sparkingचा प्रॉब्लेम खूप वाढलेला आहे, जेणेकरून काम करण्यासाठी खूप त्रास होतो आहे. आणि जर हा प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह नाही केला तर आपली ड्रिल मशीन कायमची खराब होऊ शकते. सगळ्यात आधी ड्रिल मशीनला जेवढे पण स्क्रू लागलेत ते स्क्रू ड्रायव्हरनं काढून घ्यायचे आहेत. माझ्या चॅनलवर मी असेच वेगवेगळे व्हिडिओ अपलोड करत राहतो आणि ते व्हिडिओ बघून तुम्ही स्वतः घरी रिपेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचे पैसे वाचतील याची मला खात्री आहे. ड्रिल मशीन खोलण्यासाठी एकदम व्यवस्थित आपल्याला काम करायचे आहे, काही घाई करायची नाही. ड्रिल मशीन खोलून झाल्यावर व्यवस्थितपणे आपल्याला त्याचं निरीक्षण करायचं आहे, नक्की प्रॉब्लेम कुठे आहे आणि काय प्रॉब्लेम होतो आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी कार्बन खूप प्रमाणात घासले गेलेले आहेत, त्यामुळे sparkingचा प्रॉब्लेम खूप येतोय. फोटोमध्ये तुम्हाला कार्बन ब्रश आणि आर्मेचर दिसत असेल. आर्मेचरमध्ये कम्युटेटर असतो. कम्युटेटरच्या दोन्ही बाजूंना कार्बन लावले जातात, त्यामुळे कम्युटेटरमधून व्होल्टेज आपल्याला आर्मेचर वायंडिंगला जातं. आर्मेचर वायंडिंगमध्ये मॅग्नेटिक फील्ड तयार होऊन आपली जी ड्रिल मशीन आहे ती फिरते. या ठिकाणी मी 10 mmचे कार्बन यूज करणार आहे. हे कार्बन तुम्हाला कोणत्या पण हार्डवेअरच्या दुकानात 20 रुपयाला मिळतील. कार्बन हे वेगवेगळ्या साईजचे असतात. जर तुम्हाला असं वाटतं की हे कार्बन आपल्या ड्रिल मशीनमध्ये बसणार नाही, त्या कंडिशनमध्ये तुम्ही ड्रिल मशीन पहिले खोला, त्यातला एखादा तुकडा तुम्ही हार्डवेअरच्या दुकानात घेऊन जाऊ शकता. ते दुकानदाराला दाखवून तुम्ही त्या साईजचे कार्बन आणून तुम्ही लावून टाकू शकता. कार्बन कसे बसवायचे आहेत तर चला आता ते मी तुम्हाला दाखवतो. सगळ्यात आधी ड्रिल मशीनची जी मोटर आहे ती बाहेर काढायची आहे आणि जी फील्ड कॉईलच्या आतमध्ये आपला आर्मेचर असतो तो सगळ्यात आधी काढायचा आहे. काढताना आपल्याला व्यवस्थितपणे काम करायचं आहे, काही डॅमेज काही वायरिंग कट नको व्हायला. सर्वात आधी काय करायचं आहे, आपला जो आर्मेचर आहे आर्मेचरला कम्युटेटर असतो. कम्युटेटरच्या दोन्ही बाजूनं कार्बन आपण लावतो. कार्बन घासल्यामुळे ते कम्युटेटरचे जे पॉईंट असतात ते काळे पडतात. तर ते काळे पडलेले पॉईंट आहेत ते आपल्याला पॉलिश पेपरनं घासून घ्यायचे आहेत.
या ठिकाणी जो आर्मेचरचा कम्युटेटर असतो त्याचा मी पॉलिश पेपरनं पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे. या ठिकाणी आता आपण कार्बन लावण्याची प्रोसेस करणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की घासलेले कार्बन आता आपल्याला काढायचे आहेत. घासलेले कार्बन काय करायचं आहे, आपण जे मार्केटमधून किंवा हार्डवेअरच्या दुकानातून जे कार्बन आणलेले आहेत तेच साईजचे आहे का ते बघायचं आहे. किंवा कधी कधी काय होतं आहे, आपण जे कार्बन आणतो ते मॅच होत नाही आणि आपण जे कार्बन आणतो ते काहीच उपयोगाचे होत नाही. या ठिकाणी आपण पहिले घरी Drill machine खोलायची आहे आणि खोलून झाल्यावर त्याचा एक तुकडा घेऊन आपण दुकानातून त्या साईजचे कार्बन आणून त्या ठिकाणी लावायचे आहेत. या ठिकाणी मी काय केलेलं आहे, या ठिकाणी जे मार्केटमधून मी दोन कार्बन आणलेले आहेत त्यांची जी मागची स्प्रिंग आहे ती मी तोडून टाकलेली आहे आणि दोन्ही कार्बन सेम साईजवर मी कट केलेले आहेत. आपली जी मोटर आहे ती मोटरमध्ये जे कार्बनचे सॉकेट आहेत त्या ठिकाणी आपली ऑलरेडी स्प्रिंग कार्बनची जी स्प्रिंग राहते ती लावलेली आहे आणि हे जे कार्बन आहेत ते या सॉकेटमध्ये आपण लावतोय. कार्बन लावताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की जेव्हा आपण कार्बन त्या सॉकेटमध्ये लावतो तेव्हा ते लावता वेळेस तुटले ना पाहिजे, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कार्बन लावून झाल्यावर आता आर्मेचर लावताना सगळ्यात जादा काळजी आपल्याला कार्बनची घ्यायची आहे. कधी कधी काय होतं आहे की आर्मेचर लावताना आपले जे कार्बन आहेत ते तुटून जातात. तुटून गेल्यावर आपली जी मेहनत आहे ती सगळी बरबाद होते. एकदम हलक्या हातानं आपल्याला जे कार्बन आहेत आणि जो आर्मेचरचा जो कम्युटेटर असतो त्यांच्यामध्ये आपल्याला कार्बन फिट करायचे आहेत. एकदम हलक्या हातानं आणि निवांत हे काम करायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की मी जे कार्बन आहेत ते कम्युटेटरच्या मध्ये फिट केलेले आहेत. आता आपल्याला परत ही मोटर ड्रिल मशीनमध्ये असेंब्ली करायचे आहेत. असेंबल झाल्यामुळं नंतर आपला जो काम आहे ते कंप्लीट होणार आहे. परत मी तुम्हाला एकदा कम्युटेटर आणि कार्बनमधला डिफरन्स सांगतो. जे आपले जे कार्बन आहेत ते कार्बन आपले कम्युटेटरचे जे पॉईंट आहेत त्याला घासले जातात आणि घासल्यावर जो कम्युटेटरचे जे पॉईंट आहेत ते काळे होतात. ते काळे झाल्यावर कधी कधी तो जो सप्लाय कम्युटेटरमधून वायडिंगला पास होत नाही, त्यामुळं पण एक प्रॉब्लेम येतो. त्यामुळे जेव्हा कार्बन बदलतो आपण तेव्हा कम्युटेटरचे जे पॉईंट असतात ते आपल्याला पॉलिश पेपरनं घासून घ्यायचे आहेत.
आता ज्या पद्धतीनं आपण ड्रिल मशीन खोलली होती तर सेम त्याच पद्धतीनं आपल्याला ड्रिल मशीन परत जोडायची आहे. जोडता वेळेस आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की काही वायर कट नको, काही वायरिंग कट व्हायला नको, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
तर या पद्धतीनं आपण जो ड्रिल मशीनचा जो स्पार्किंगचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व करू शकतो. आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा.
आता ज्या पद्धतीनं आपण ड्रिल मशीन खोलली होती सेम त्याच पद्धतीनं आपल्याला ड्रिल मशीनला जोडून घ्यायचं आहे. आणि माझ्या चॅनलवर मी असेच वेगवेगळे प्रकारचे व्हिडिओ किंवा रिपेअरिंगचे व्हिडिओ टाकत राहतो आणि ज्या इक्विपमेंटची मी व्हिडिओ टाकतोय त्याची फुल्ली माहिती किंवा त्या कंपोनंटची फुल माहिती मी तुम्हाला देत राहतो, जेणेकरून तुम्हाला रिपेअरिंग करायला सोपं पडणार आहे. ड्रिल मशीनमध्ये एक ओव्हरलोडचा एक प्रॉब्लेम समोर होतो आहे, तो पण कार्बन खूप घासल्यामुळे समोर होतो आहे आपल्या. तर चला आपला जो स्पार्किंगचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह झाला आहे की नाही हे आता आपण बघू.
आता झोपलाच नाही वाटतं जेवली.
व्हिडिओमध्ये बघा की आता जो आपला स्पार्किंगचा प्रॉब्लेम होता तो ओके झालेला आहे. आता कुठल्याच प्रकारचा स्पार्किंग होत नाही. हे आपण जे कंटिन्यू कामं करत राहतो ड्रिल मशीनवर, यामुळे तो कार्बन घासले जातात, त्यामुळे हा स्पार्किंगचा प्रॉब्लेम येत राहतो आणि ते बदलणं काही एवढं अवघड नाही आहे.